उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती व कार्यकारी समितीची बैठक गुरुवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी एक वाजता नियोजन भवन सभागृह, सात रस्ता, सोलापूर येथे आयोजित करण्यात आली आहे. तर या बैठकीस खासदार, आमदार आदी लोकप्रतिनिधी तसेच नियोजन समितीचे सर्व अशासकीय सदस्य यांनी उपस्थित राहावे. सर्व शासकीय यंत्रणांनी बैठकीच्या अनुषंगाने सर्व आवश्यक माहितीसह बैठकीच्या वेळेपूर्वी उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार यांनी केले आहे. दरम्यान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे, जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, महेश साठे, महेश चिवटे या चार जणांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांच्यासह इतर पाच असे एकूण दहा नवे निमंत्रित जिल्हा नियोजन समितीवर घेण्यात आले आहेत. गुरुवारी ते पहिल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला उपस्थित राहतील.